शेतकरी मित्रांनो, रामराम. मी राहुल पाटील, कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 13 जून 2025, वार शुक्रवार. मित्रांनो, आज आलेलो आहे मी घोडेगाव बाजारामध्ये आणि घोडेगाव बाजाराचा व्हिडिओ मी पूर्ण बनवणार आहे मित्रांनो. आणि घोडेगाव बाजार आता जो पाठीमागे बघताय तुम्ही, तर तो म्हशींचा बाजार भरलेला आहे. या बाजाराचं वैशिष्ट्य असं आहे की मुर्रा आणि बाबड या दोन जातीच्या म्हशी या ठिकाणी जास्त प्रमाणात राहतात मित्रांनो. तर भरपूर लोक या ठिकाणी खरेदी विक्री करण्यासाठी येतात. तर तुम्हाला या बाजाराचा पूर्ण व्हिडिओ मी आजच्या चॅनलमध्ये आपल्या चॅनलवर संपूर्ण दाखवणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबा मित्रांनो आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय महाराष्ट्र. मोठ्या मापाच्या म्हशीत मित्रांनो बघू शकता आपण, घोडेगाव बाजारामध्ये आलेलो होतो आपण. या ठिकाणी मुर्रा जातीच्या म्हशी आहेत. म्हशींची क्वालिटी बघा, एकच नंबर क्वालिटी म्हशींची. कशा कशा भावाच्या आहेत?
त्या 3.5 लाखाला दोन.
3.5 लाखाला दोन.
दे म्हणून.
बरं, दाताला कशी आहेत?
दुसऱ्यांदा जात नाही.
दुसऱ्यांदा आहेत का? दुसऱ्या वेताचे आहे मित्रांनो. बघा म्हशीची क्वालिटी बघा, दुसऱ्यांदा आहेत मित्रांनो. 3.5 लाखाला दोन म्हशी आहेत. बघा तुम्ही म्हशींची क्वालिटी बघा आणि म्हशी बघा तुम्ही फक्त.
16 लिटर दूध नाही दिलं तर म्हणा त्याच्या आईची गांड सांगतो फशीला घ्यायचं होतं आम्हाला.
हे बघा,
चल.
दुधाची काय कॅपॅसिटी?
संदीपला विचारा की त्याला.
15 16, 15 16.
15-16 दोघांची.
हो, दोन्ही.
15-16, 15-16. बघा मित्रांनो,
अरे दादा, ती मूर्खी सोयीची करून घे. तुला माहिती ना अंदाज.
छान अशा क्वालिटी आहेत,
ती दूध असं करते.
मुर्रा जातीचे आहेत मित्रांनो. बघा जनलेली आहे. किती दिवस झाले जणाला?
रात्री त्यांनी.
रात्री जनली का? आणि हिला 8 दिवस, 8 दिवस गेला.
तिला 8 दिवस बाकी आहे.
बरं, 8 दिवस घेणार आहे मित्रांनो. गाभण ही 8 दिवसात जणू जाईल. ही रात्री जनलेली आहे. 15-16 लिटरची कॅपॅसिटी आपण म्हशी बघू शकता. म्हशीची क्वालिटी कशी आहे, छान अशा क्वालिटी आहेत,
अरे, दोन तीन म्हशी आहेत जवळ, म्हणून मला येत आहे तिकडे.
छान अशा म्हशी आहेत, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो.
आई जाऊन रे, आलो. हा, जाऊन रे म्हशी दोन तीन चालेल.
दुसऱ्या वेताच्या आहेत.
आलो आलो आलो.
या ठिकाणी या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू झालेला आहे.
या ठिकाणी या ठिकाणी मागतायत म्हैस. क्वालिटी पण मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी मुर्रा
व्यवहार जास्त करून गुप्त चालतो.
नाही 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 व्हायचे ते.
पुढं.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी मित्रांनो. म्हशीची क्वालिटी बघूनच माणूस चक्रावून जातो, इतकी भयानक जबरदस्त क्वालिटी आहे.
तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार व्हिडिओच्या माध्यमातून.
छान अशा मोठ्या मापाच्या म्हशी आहेत, जोरदार वस्तू आहे.
शेवटपर्यंत पाहा, जास्तीत जास्त शेअर करा.
वस्तू आहे तशी किंमत आहे, तसा भाव आहे.
पण म्हैस लई वस्तू.
नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत बिमत आहे म्हशीची?
म्हशी आज होत्या आपल्याकडे 10-12.
10-12 होत्या.
सांगायला 1,60,000.
किती विकल्या सकाळपासून आपण?
सकाळपासून 6 विकल्या.
6 विकल्या गेल्या. कसा आहे बाजार वगैरे आजचा जरा?
सहावे.
बाजार बरा आहे.
बाजार चांगला आहे सध्या. आता बाजार बाहेर भरतोय, आता पुढच्या हप्त्याला मार्केटमध्ये बाजार भरणार आहे.
हो हो.
बरोबर. सध्या काय रेंज चालू आहे आता म्हशींची?
म्हैस आता दोन टायमाला 12 ते 14 लिटरची, 1 लाख ते 1.25 लाख रुपये किंमत चालू आहे.
बरोबर.
हा.
आता याची पुढचे बाजार अजून तेजीमध्ये भरणार आहेत. आता सध्या बाजार चांगले आहेत आता.
हे दादा, दादा, हिला वांगा फिरून घे बरं.
सध्या बाजार तर चांगले आहेत, पुढचे बाजार तेजीमध्ये भरतील तर आता.
हो, आता मग याच्यापेक्षा जास्त माल राहील पुढच्या बाजारात.
बरोबर. तर बरोबर.
आता कसं आम्हाला माल आणता येणार ना.
तर शेतकरी
आजच्या बाजाराला तुमच्याकडे किती माल होता मग?
आजच्या बाजाराला 10-12 म्हशी होत्या.
10-12 म्हशी.
10-12 होते आता. बरोबर.
6 म्हशी विकल्या.
तर काय किंमत आहे समोरची म्हशीची?
काय?
ते सांगायला 1,60,000.
1,60,000.
1,60,000 रुपये.
तर शेतकरी बांधवांना 1,60,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहे.
1,60,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो हिशेवाला.
क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
आता
म्हशीची क्वालिटी एक नंबर आहे, व्यवहार पण चांगला आहे. प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी जर घ्यायच्या असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे.
म्हशीच्या क्वालिटी एकच नंबर आहे. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संबंधित व्यक्तीचा नंबर देणार आहे, त्या नंबरवर संपर्क करून आपण म्हशी घेऊ शकता मित्रांनो. एक तर संपूर्ण म्हशी आम्ही तुम्हाला दाखवतोय आता व्हिडिओच्या माध्यमातून.
आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस कशी मशीनची सुरुवात?
काय म्हटले?
स्टार्टिंग प्राइस
स्टार्टिंग प्राइस 90 पासून चालू आहे.
90,000पासून तर 1.5 लाखापर्यंत या ठिकाणी क्वालिटी
90 पासून चालू.
5-6 महिन्याची गाभण जर घेतली 60, 70, 75 हजार रुपये.
बरं.
त्या भावाने भेटणार आहे आपल्याला या ठिकाणी. बरोबर. तर मित्रांनो जर
आणि शेतकऱ्याला काय गॅरंटी देता तुम्ही?
तुम्हाला सडाची भांड्याची वेलेली असली तर आपण दोन टाइम गोटर पिळून म्हशी देतो.
बरं.
8 दिवसात कधी आले तुम्ही,
हां,
बरोबर
रात्री 24 तास आपली सर्व्हिस आहे, कधी आपल्याकडे म्हशी भेटतील.
बरोबर. बाजार आहे शुक्रवारी असो, आडे दिवस पण आले तरी आपण गोड्यावरून खरेदी करून देणार आहेत आपल्याला एकदम क्वालिटीच्या आपण.
हो हो, 100%, हो, गॅरंटी.
बरोबर. आणि काही पावती वगैरे पण बनवून देतो आपण शेतकऱ्यांना.
हो, सगळं सगळं सगळं.
आणि या ठिकाणी जर शेतकरी जर बाहेरून येतात, लांब लांबून येतात, तर कशी राहण्या खाण्याची सोय काय?
त्यांची राहण्याची सगळी आपल्याकडे सुविधा आहे, प्लस त्यांची घरपोच करायची सुविधा आहे आपल्याकडं.
बरोबर
बरं.
बरोबर.
आपली गाडी वगैरे सगळं आहे त्यांच्या घरी.
गाडी वगैरे करून
संपूर्ण उपलब्ध आहे.
आपण माल सगळा घरपोच करतो.
देत असेल.
बरोबर.
बरं.
मावाला भारतात जरी म्हणलं तर कुठं माल पोच.
पूर्ण पूर्ण या ठिकाणी डिलिव्हरी करू शकतो आपण.
बरं.
तर शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी जर घ्यायचं असेल तुम्हाला तर
हिची काय किंमत सांगेल?
काय रेंज असेल या म्हशीची? 1.5 लाख रुपये सांगते.
1.5 लाख रुपये.
तर क्वालिटी पहा मित्रांनो, 1.5 लाख रुपये
1.5 लाख रुपये मित्रांनो. गाभण येते आणि 8 दिवस घेणार आहे.
होणार आहे. काय दुधाची क्षमता असेल बरीच वाली?
ही दोन टायमाला 15 लिटर, मागच्या
दोघा टाइमला 15.
दोघा टायमाला 15.
त्याला 14 14 लिटर पिळलेलं आहे.
बरोबर.
बरं.
हा, तिसरं खाली होणार आहे ते.
बरं, तिसऱ्या वेताला आता येईल.
हो का? तिसरा वेताला.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, तिसऱ्या वेताला आहे, दुधाला पण चांगली 15 लिटर आरामात.
बरं.
हे दोन, चला.
या.
का पप्पा मित्रांनो, जोडा पहा, एक नंबर आहे, एक नंबर, पूर्ण टॉप क्वालिटी बाजारामध्ये एक नंबर पाहिजे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
बरं.
नाव नंबर सांगा बरं.
नाव नंबर सांगा.
माझं नाव महेश वैरागर,
हा,
मग
गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9021257836.
बरोबर. तर बाजार शुक्रवारी आडी दिवस पण शेतकरी आले तर
तर मित्रांनो
हो
ते त्या ठिकाणी क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून देणार आपण.
करून देणार सोय.
राहण्या खाण्याची संपूर्ण सोय उपलब्ध आहे आपल्याकडे.
हो, सगळी सगळी.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे.
तर नक्की संपर्क आपण करू शकता मित्रांनो.
जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या टॉप क्वालिटीच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क साधून म्हशी घेण्याचा.
नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करू शकता. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर पण दिसेल मित्रांनो.
किती आणलेल्या आहेत म्हशी आपण आज?
10 एक म्हशी आहे.
10 एक म्हशी. काही दिल्या का सकाळपासून?
10 एक म्हशी.
हो, दिला.
दिल्या गेल्या का? किती दिले आपण आज?
6 दिलं.
6 दिल्या गेल्यात. सध्या बाजार कसे भरतात आपले?
बाजार चांगले, माल येतोय भरपूर.
म्हणजे मंदीमध्ये का तेजीमध्ये सध्या बाजार आपले?
सध्या भाऊ बाजार तेजीचे.
तेजीत बाजार, याचे पुढचे बाजार चांगले भरणार आहेत आता.
हो, अजून अजून म्हणजे तेज, अजून तेजी येऊ शकते.
बरोबर. आता सध्या बाजार बाहेर भरतोय, आता पुढच्या हप्त्याला बाजार मार्केटमध्ये भरणार आहेत.
बरं
बरोबर. तर घोडेगावमध्ये खरेदी करताना शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार बरं?
शेतकऱ्याला एवढं सांगायचं का, आपले माल आपल्याकडे गॅरंटी असतो.
बरोबर.
प्युअर मुर्रा असतात, 12-14 लिटर आपण खात्रीचे म्हशी देतो बोलीत.
बरोबर. आता तुमच्याकडे लांब लांबचे शेतकरी येतात, मग तुम्ही राहण्या खाण्याची कशी व्यवस्था करता त्यांची?
लांब लांबचे शेतकरी जर आले तर आपल्या राहायची मुक्कामाची सोय सगळी आहे आपल्या विश्वासावर, भरोश्यावर.
बरोबर. शनी शिंगणापूरमध्ये राहायची व्यवस्था करून देता तुम्ही आपल्या, म्हणजे काही
बरं.
हो, रूम वगैरे आहे ना आपल्या तिथं.
प्रॉब्लेम येत नाही. बरोबर. आणि पावते वगैरे बनवणे तरी सर काही प्रॉब्लेम येत नाही.
काहीच वाटाणे कोणती अडचण येत नाही.
बरोबर. मार्केटमध्ये शेतकऱ्याला जी म्हैस आवडली बळजबरीने, जी म्हैस आवडली तो तुम्ही व्यवहार करून देता बाजारामध्ये.
हो, सरळ सरळ, बळजबरी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, त्यांच्या मनाने.
बरोबर. तर बरोबर. आता या म्हशी कशा कशा भावाने येतात या ठिकाणी पूर्ण दावण कशा कशा रेंज येतात ते क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, एकदम जातीवर
बघा ना, व्हिडिओ तर काढा म्हशी. हा, हे जणेल भाऊ, 3 दिवस झालेला खाली होत.
ही जनेल आहे, 3 दिवस झाले का?
3 दिवस झालेली आता.
दुधाची कॅपॅसिटी काय आहे तिची?
ओढून घे रे. पहा मित्रांनो, 3 दिवस झालेली आहे.
17-18 लिटर दोघं वेळ, 17-18 लिटर दोघं वेळचे आहेत मित्रांनो.
17-18 लिटरची म्हशी मित्रांनो. क्वालिटी पहा, मोठ्या मापाची म्हशी, एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
बघा,
म्हशीची क्वालिटी पहा मित्रांनो, हाईट पहा, एकदम मोठ्या मापाची म्हशी, दुधाला एकदम क्वालिटीची म्हशी मित्रांनो.
छान अशी क्वालिटी आहे. बरं.
व्यवहार पण चांगला आहे, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहे. त्या ठिकाणी कमीत कमी 10-15 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
मुरा जातीच्या म्हशी आहेत मित्रांनो आणि म्हशीची जी क्वालिटी ती छान आहे.
आता या कशा कशा रेंजमध्ये जात आहे?
बरं.
तिचे जणेल ना, तिच्या सांगायला 1.60 आहे.
हा, 1,60,000 रुपये. आणि बाजूची
1,60,000.
तिच्या सांगायला 1.30 आहे.
1.30 30 कमी जास्त होऊन जाणार आहे.
1,30,000 मध्ये व्यवहारामध्ये अजून 19-20 होणार आहे, मान पान होणार आहे अजून.
बरं बरं.
ही बाजूची
तिच्या सांगायला 31च आहे.
एक, हा बरोबर.
31,
आणि बाजूची आहे दोघी.
तिच्या सांगायला 1.35.
आणि जर जोडा घेतला तर शेड मग दोघी जोडा जर घेतला
1.35.
जोडा हा, थोडंफार कमी जादा होतो ना भाऊ.
काहीतरी होईल ना मग थोडंफार. बरोबर.
बरं.
जोड्यामध्ये शेतकरीला पुरवता घ्यायला पण आणि भाडा पण परवडतं.
हां.
हा जोडा घेतला तर आपण पण 2-4 हजार कमी घेतो. मग एक सेपरेट सेपरेट जर तोडून तोडून घ्यायचं मला मग थोडं
बरोबर बरोबर बरोबर
शेतकरी जर तुमच्याकडे आला तर तुम्ही पावती वगैरे रजिस्टर करून देता त्याला आणि गाडी वगैरे.
100% पावत्या करून देतो आपण.
हां.
पावत्यावरती सडमुख आणि भांडं बिंड्यांची पूर्णपणे जिम्मेदारी घेतो आपण
बरं.
बरोबर.
शेतकरी. हो.
पूर्ण जिम्मेदारी घेतात आणि गॅरंटी देतात मित्रांनो.
काही 1,21,000 रुपयाची. ही बाजूची
1,21,000.
हिचे 1.25,
1 1 25, 1.25 लाखाची.
1,25,000ची किंमत आहे मित्रांनो. आता ही बाजूची
हिचे 1.10,
1.10.
1,10,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. ही बाजूची
ही
हिचे 1.5 लाख,
1.5 लाख रुपये किंमत आहे.
1.5 लाख.
मोठ्या मापाची दुधाची कमीत कमी मित्रांनो 8-9 लिटर एका टाइमला देणार 100%.
बघा मित्रांनो, एका टायमाला म्हणजे
दोघा टाइमला 15-16 लिटर दुधाच्या म्हशी त्या ठिकाणी. जशी म्हैस तशी किंमत असते या ठिकाणी. या 1,20,000 रुपयाची
हिचे 21,
1.20.
वाली याला. आता ही वाली
ही 1.30.
हिचे 31,
1,31,000 रुपये. हे बाजूची
हा, 1 लाख.
हिचे लाख.
लाख रुपये. बरोबर. आणि या दोघी
यांचा हिचे लाख आहेत सांगायला, हिचे 90.
बरोबर, हिची लाख रुपये किंमत येईल सांगायला.
ही लाख रुपये आणि हिच्यामध्ये लाखमध्ये थोडाफार होणार आहे.
हिच्यामध्ये पण अजून म्हणजे लाखच्या वरती थोडीफार. आता तुम्हाला मागून म्हशी दाखवतो मी. क्वालिटी पाहू शकता म्हशींची, क्वालिटी एक नंबर आहे.
माश मागून पाहू शकता.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा म्हशींची.
बघा मित्रांनो, क्वालिटी कशी छान क्वालिटी आणि मोठ्या मापाच्या म्हशीत मित्रांनो.
चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो, व्यवहार पण चांगला आहे. शेतकऱ्यांना फसवणूक होणार नाही, एवढी पूर्ण दक्षता घेऊन या ठिकाणी म्हशींचा व्यवहार केला जातो.
माप जे आहे म्हशींचं ते एकच नंबर माप आहे आणि दुधाची जी कॅपॅसिटी ती पण चांगली राहणार आहे.
पाहू शकता आपण, तुम्हाला एक एक म्हैस दाखवतोय. किंमती सांगितल्या जातात व्यवहाराच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण त्यांच्या गॅरंटी होणार आहे.
तर छान अशा क्वालिटीच्या या ठिकाणी तुम्हाला म्हशी मिळून जातील मित्रांनो.
शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला?
आणि तुमचं जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याने तुम्हाला आयडिया येऊन जाईल की या ठिकाणी कशा म्हशी आहेत आणि कसे व्यवहार होतात.
हे पहा आता मोठ्या मापाच्या म्हशी पाहू शकता आपण.
तर मित्रांनो, आपण नंबर दिलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून बघा.
हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, म्हशीची एकदम दुधाच्या आणि गॅरंटीच्या म्हशी या ठिकाणी भेटणार आहे तुम्हाला.
फुल संपूर्ण गॅरंटी राहणार आहे आणि जर तुम्ही लांबून येत असाल तर तुमच्या राहण्या खाण्याची पण या ठिकाणी उत्तम सोय होणार आहे मित्रांनो.
पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली आहे. शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन या ठिकाणी म्हशींचा व्यवहार केला जातो. पाहू शकता आपण,
तर संपर्क करून आपण या ठिकाणी येऊन म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. बघा
पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे मस्त म्हशींची, एकदम पूर्ण गॅरंटीच्या म्हशी आपल्या या ठिकाणी भेटणार आहेत.
बघा.
पाहू शकता आपण मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता म्हशी.
बघा मित्रांनो, म्हशींची
बघा एक
आता ही मोठ्या मापाची म्हशी एकदम क्वालिटी पाहू शकता.
मागून ये.
तर बाबा भाई यांचं काही कोणी मागणी केली का म्हशीची बाजारात?
हो, मागितले भाऊ.
कितीपर्यंत मागता हिला?
तुला आता 1.40ला मागते.
1,40,000ला मागणी केली.
1,40,000ला मागितली.
बरोबर आहे. आता मोठ्या मापाची म्हशी, क्वालिटीची म्हशी, त्यामुळे व्यवहार बी यामध्ये चांगला होतो या ठिकाणी.
बरोबर.
तर शेतकरी बांधवांना पूर्ण आपण जाऊन त्या ठिकाणी किमती पण सांगितले, कशा दूध आले पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगितले. ज्या शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या जर म्हशी घ्यायचं असेल, पूर्ण बाजारामध्ये एक नंबर व्यवहार आहे यांचावाला.
बघा मित्रांनो, बाजार मोठा आहे आणि बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो.
आता बाजार शुक्रवारी आडी दिवस आले तर गोट्यावरून खरेदी करून देणार आपण.
बरोबर.
तर बाबा भाऊ, आपलं नाव नंबर सांगा बरं.
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
नाव बाबा वैरागर, मोबाईल नंबर 7620262609.
बरोबर. शेतकरी बांधवांना व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकला जातो.
7620262609 असा नंबर आहे मित्रांनो आणि हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल.
जे आपण शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी
तर नक्की संपर्क करून आपण चांगल्या क्वालिटीतल्या आणि गॅरंटीच्या म्हशी या ठिकाणी खरेदी करू शकता मित्रांनो.
प्रयत्न करा. मस्त.